नमस्कार, मी मेघना. मी काय म्हणते, आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये माणसाला कोणत्याच गोष्टीसाठी वेळ उरला नाही. त्याच्याकडे ना माणसांना भेटायला वेळ आहे, बोलायला वेळ आहे, कुठं जायला वेळ आहे, कोणाकडे यायला वेळ आहे, अशा अनेक साऱ्या गोष्टी आहेत की ज्याच्यासाठी त्याला वेळच उरला नाहीये. आणि या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये माणसाला जर बोलायलाच वेळ नाहीये एकमेकांशी, तर हा सगळा अट्टाहास चाललाय कशासाठी? आणि पु ल देशपांडे म्हणतात की मला बोलणारा प्राणी खूप आवडतो. आणि त्यावर ते काय म्हणतात माहितीये? बोलणारा प्राणी ही माणसाची मला सर्वात आवडणारी व्याख्या आहे. आपल्या मनातला राग, लोभ, आशा, आकांक्षा, उपेक्षा, अपेक्षा, जगताना येणारे सुखदुःखाचे अनुभव हे सारं बोलवून दाखवल्याशिवाय किंवा हे सारं बोलून दाखवल्याशिवाय त्याला चैन पडत नाही. साऱ्या कलांचा उगम त्याच्या ह्या आपल्या मनाला स्पर्श करून गेलेल्या गोष्टी दुसऱ्याला सांगितल्याशिवाय किंवा दुसऱ्याला सांगितल्याशिवाय न राहणाऱ्या मूळ प्रवृत्तीचा आहे. दुर्दैवाने तो जर मुका असेल तर तो खुणांनी बोलतो, रंगरेषांनी बोलतो, हावभावांनी बोलतो, नादातून बोलतो. कधी कधी जेव्हा त्याला कुणाशीच बोलायचं नसेल हे सुद्धा तो शंभर जणांना बोलून दाखवतो की मला आज कुणाशीच बोलायचं नाही. मग जगण्यातला अर्थ नाही किंवा जगण्यामध्येच अर्थ नाही हे सुद्धा त्याला बोलून दाखवायचं असतं. तो स्वतःविषयी बोलतो, तो दुसऱ्यांविषयी बोलतो, तो खरं बोलतो, खोटं बोलतो, वर्तमान, भूत, भविष्य या तीनही काळांवर तो बोलतो. म्हणूनच कुणाला तरी सांगायचंय किंवा कुणाशी तरी बोलायचंय हे ज्याला सांगावंसं वाटतं ना, म्हणजे हे जिवंतपणाचं लक्षण आहे असं ते म्हणतात, नाही का?